कुरुंदवाड येथे गांजा ओढताना दोन तरुण पोलिसांच्या ताब्यात. अमन शफी अत्तार वय 24 राहणार दत्तनगर व साद मोईनुद्दीन बागवान राहणार बाजारपेठ हे दोघे कुरुंदवाड येथील दत्त कॉलेजच्या परिसरामध्ये उघड्यावर गांजा ओढत असताना गुरुवारी 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता पोलिसांनी ताब्यात घेतलं. याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल फारुख असलम जमादार यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की येथील अमन अत्तार व सात बागवान हे दोघे दत्त कॉलेजच्या गेट नंबर 2 जवळ उघड्यावर गांजापाला व तंबाखू एकत्र करून हातावर मळून मातीच्या चिलीममध्ये पेटून निघणारा पांढरा धूर सेवन करत असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित आरोपीच्या विरोधात कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सागर पवार हे करत आहेत. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक Raviraj Phadnis, police constable Sagar Khade, police head constable Vivek Karade, police constable Farooq Jamadar यांनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.